महाळुंगे पडवळ फुलेवाडी येथे बैलगाडा शर्यतीला उत्साहात सुरुवात झाली आहे. महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव येथे शनिवार व रविवार दिनांक तीन व चार जानेवारी रोजी भव्य बैलगाड्याच्या शर्यती आयोजित केल्या असून शर्यतीच्या पहिल्या दिवशी शेकडो बैलगाडे शर्यतीत सहभागी झाले होते. या शर्यतीत अनिल शेठ बबन पडवळ, सरपंच महाळुंगे पडवळ, अक्षय शेठ सुरेश सोलाट यांच्या बलमा आणि मल्हार या बैलांनी अकरा पॉईंट सव्वीस मिली पॉईंटमध्ये नंबर मिळवला. बैलगाडा शर्यती नंबर आलेल्या बैलगाडा मालकांना विविध बक्षीस ठेवण्यात आले असून आज रविवार दिनांक चार जानेवारी रोजी ही बैलगाडा शर्यत संपन्न झाली आहे.
त्यांची उपस्थिती लाभली ते आमच्या महाळुंगे पडवळ गावचं भूषण पत्रकार दत्ताजी नेटके साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं देखील यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आपला देखील सन्मान या ठिकाणी वेताळ बाबा यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने संपन्न होतोय. आपला विनंती, आपण पुढील बाजूने यायचे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.